स्वप्न परिवर्तनाचे, ध्येय युवा शक्तीचे. सर्व गणेश भक्तांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट युवा सेनेतर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी प्रथमच युवासेना आयोजित कणकवली विधानसभा मर्यादित घरगुती गणेश सजावट रील स्पर्धा 2024. प्रथम पारितोषिक रुपये 10,000, द्वितीय पारितोषिक रुपये 5,000, तृतीय पारितोषिक रुपये 3,000. या व्यतिरिक्त सर्वोत्तम जास्त लाईक पारितोषिक 3,000. यामध्ये कणकवली तालुका प्रथम 3,000, देवगड तालुका प्रथम 3,000, वैभववाडी तालुका प्रथम 3,000. अधिक माहितीसाठी इंस्टाग्राम पेज फॉलो करा, ऑफिशियल नाईक सुशांत. व्हॉट्सअप नंबर 9021635187. आयोजक श्री सुशांत श्रीधर नाईक, जिल्हा प्रमुख युवा सेना, संचालक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक. गणपती बाप्पा मोरया.